काही
22ला मगाशीच नियोजन केलं ना.
ह
नियोजन आजच केलं.
झालं का? 15 ऑगस्टला नाही घेणार आहे का?
15 ऑगस्टला घ्यायचीच नाही आहे ना, त्या महिन्यात घ्यायची.
काहून? काहून पण काहून नाही?
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस आहे.
त्या दिवशी, हो, त्या दिवशी स्वातंत्र्य दिवशीच तर घेणं अनिवार्य आहे.
नाही,
त्या दिवशी लोकही राहते, खाली पिली सुट्टी राहते लोकांना.
लोक भरलाय राहते.
हां, मग
ग्रामसभेला लोकांना जायला गरज आहे तो केव्हा येऊ शकते.
लोकांना गरज आहे ना सर.
गरज आहे तर येईल ना, ज्या दिवशी ग्रामसभा राहील त्या दिवशी.
हां, तर मग हो, तर ज्या 15 ऑगस्टला लोकं राहते, त्या दिवशी ग्रामसभा घेतली चांगली गोष्ट आहे.
हो, तर त्या दिवशी नाही ठेवत आता शासन. त्यांनी सांगितलं 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत केव्हा घेऊ शकते ग्रामपंचायत, ती ग्रामपंचायत आहे.
अरे खरंच रे. न मनरेगाचे कामं तर तुम्ही दाखवतच आहे ना.
मनरेगाची कामं आपल्याकडे कोणते आहे चालू?
मग दिसलं बा मला आता राजू कवाड्याचं अजून कंप्लीट करावं लागेल एक.
करा ना आता,
त्याच्या हाऊसहोल्डचं घर दाखवलं ना, घरकुलाचं.
दाखवा ना, करा ना, कोणतं होतं करा ना.
हं? दाखवलं त्याला 42 दिवसाचा रोजगार दाखवून आहे.
जन रोजगार केला असेल कुठं ग्रामपंचायतीनं, कुठं केला रोजगार?
हो, ग्रामपंचायतनं दाखवलं ना तुम्ही, ग्रामपंचायतनं त्याला 42 दिवसाच्या कामात दिलं म्हणून राजू कवाडेला आणि त्याच्या फॅमिलीले.
त्यानं केलं असेल कोणा कृषी विभागात केलं असेल, ग्रामपंचायत कामच नाही ते MRGSचं.
हाऊस होल्ड दाखवत आहे ना सर, घरकुल, वैयक्तिक घरकुल.
अरे बाबा, MRGSमध्ये तू कृषीमध्ये लावलं तरी मस्टर त्याचे निघते.
हं. नाही पण हो, तिथं हाऊस होल्ड दाखवत आहे ना.
हो, तर आपल्याकडे कामच नाही ना. मी आलो तेव्हापासून एकतरी काम केलं का MRGSचं?
पण तिथं दाखवत आहे ना पोर्टलवर.
दाखवत तर पाहिलं तर विचारून पाहायचं, पंचायत समितीत जायचं, विचारून पाहायचं तिथं त्यांना कोणते तालुका कृषीतून काम केलं असेल, तालुका कृषीतून दाखवले असेल.
ठीक आहे. सब साले मिली बघत आहे, तुम्ही काही कामाचे ना. घरकुल बांधल्याचे त्याचे तर पहिलं स्लॅबचे घर आहे.
घरकुलमध्ये त्याचे ज्याचे घरकुल झाले त्याचे हे दिले असेल.
ते कोट्याचे दाखवले असेल, कोठे असेल, कुठे मंजूर करत आहे ना,
हां, दुरुस्त. जसं तुझं घरकुल आहे तर तू कोणा दोघाचे आधार कार्डवाल्याचे टाकू शकते पैसे त्याच्या खात्यावर, असं वाले दाखवलं.
पण असं काम कसं होते सर, ज्याचं पाहिजे त्यालाच भेटायला पाहिजे ना, ज्याचं काम झालं पाहिजे त्याला भेटायला पाहिजे.
अरे बाबा, तसं नाही आहे.
तसं कसं माहीत आहे ते राहू दे, मला सांगू नका.
तुझं एक सांगतो बाय, तुझं घरकुल मंजूर झालं, आता येतं किती आहे, 19,000 काही रुपये MRGSमधून मिळते, बरोबर आहे.
हां. हां. हं.
आता घरी समजा एकच लाभार्थ्याचं लाभार्थी आहे, हां, जॉब कार्डवाला, तर याच्यात कसे 4-5 मस्टर टाका लागतात.
हं. हं. हां.
मग हे काय करते, तुमच्या ज्या ओळखीचे तिघा जणांचे जॉब कार्ड घेते,
कोणाच्या नावानं काढते,
हं.
याची मंजुरी राहते. तर हे मग रोजगार सेवक काय करते, या चौघा जणाचं मस्टर काढते. तर हे पैसे कोणाच्या जाते, तुम्ही सांगलेल्या माणसाच्या याच्या खात्यावर जाते.
खात्यात जाते.
असे त्याला 4 मस्टर काढावं लागते. तर तुम्ही सांगितले ते
पण ज्याले कामाची गरज आहे, ज्याले पैशाची गरज आहे, त्याले द्या ना कामं तुम्ही, त्याचे नावं टाका.
आम्ही नाही टाकत.
हां.
आता जसं हे घरकुल चालू आहे मोदी आवाजचं, त्यानं जर म्हणलं का माझ्या शेजारी हे नाव आहे, याच्या नावानं टाका बा पैसे.
हां. हां. तर हे तर फ्रॉडवाले कामं झाले.
फ्रॉड म्हणजे ते तुम्ही सांगतात त्याचं नाव टाकते ना, ते पैसे त्याच्या खात्यात जाते, तो त्यातले वापस घेते त्याच्याकडून. एकट्याच्याच नावानं काढलं मस्टर तर किती मस्टर काढावं लागेल, त्याच्यासाठी ते तुम्ही विचारू शकता ना याच्यात MRGS त्याच्या नावानं काढले तर.
ठीक आहे.
आपल्या इथून फार्म किती गेले जी लाडक्या बहिणीचे अर्ज?
कसं आहे समजा त्याच्यात गणित असं आहे, ते योजना तशी आहे, तुम्ही म्हणते ती गोष्ट बरोबर आहे, पण त्या योजनेचा आपल्याकडचे जे लोक
हे पाटील 50-50 रुपये घेत आहे म्हणते लोकांकडून. हा
हो.
आहेत ते शून्य लाभ घेत आहे, काहीच नाही
बाबूसाहेब,
शून्य लाभ, काहीच
घेत आहे ना.
लाभ लाभ देतच नाही आहे.
नाही आहे.
जागृती करताय का? जॉब कार्ड वाटप केले का?
विषय कसा आहे माहिती आहे का,
हो बाबूसाहेब, पाटील
हं.
आता जसं तुम्ही बसून आहे,
50-50 रुपये घेत आहे.
हा.
आता तुम्ही म्हणलं तुमच्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या
हा,
हा.
का समोरच्या माणसाच्या नावानं मस्टर काढायला नाही पाहिजे, तो कामावर नव्हता,
लाडक्या बहीण योजनेचे फार्म गावात कोण कोण काय
हं.
बरोबर आहे.
सेतू केंद्र
आता जर समजा त्या माणसाच्या नावानं जर समजा जर समोरच्या माणसानं जर समजा नाही मस्टर काढली, त्या व्यक्तीला त्याचा लाभ नाही भेटणार ना.
कलेक्टरले करा बरं.
MRGS मध्ये आपल्याकडे कामं न होण्याचे खरे कारण हेच आहे.
काजी
तिकडं मस्त होत आहे पश्चिम महाराष्ट्रात, लाखो करोडोचा निधी जात आहे,
त्या लोकांच्या बायाला विचारायचं
ओरिजिनल कामच चालत नाही आता सांगायचं झालं.
JCB काम करते ना, लेबरच्या नावानं मस्टर काढते.
हा, तर तेच तर चुत्यागिरी चालू आहे.
का?
हा, ते तर
जे द्यायचे आहे त्याला द्यायला पाहिजे ना.
अण्णा असं आहे का आमच्याकडचे जे ऐकून घ्या ना, आमच्याकडचे सुशिक्षितपणा आहे ना तो पूर्ण नाही आहे.
तर हे म्हणजे दाबाचे काम आहे नाही का? ज्याच्या परीनं तो दाबायचा प्रयत्न करत आहे. हा.
कसा आहे माणूस सुशिक्षित असलं पाहिजे
कोणाकडे? नाही, असे नाही, पण ज्याचं पाहिजे त्यालाच भेटायला पाहिजे. नाही, फ्रॉड कामं होत आहे ना.
म्हणून आता मला सांग, आता ठीक आहे फॅट नसतं झालं, ठीक आहे, तू म्हणणं बरोबर आहे, 100% म्हणणं बरोबर आहे, पण ज्याचं घरकुल होत आहे त्याला लाभही नसता भेटला, कसं भेटला असता?
फ्रॉड कामं होत आहे. हं. हा. हा. हं. काहून नसतं भेटला? बाबा, ज्याला घरकुल पाहिजे त्याला लाभ नाही भेटल.
वांदा येतच आहे ना, आपले मजूरच काम नाही करत ना दादा.
ते नियमावलीने सांगत आहे ना तो.
नियमानं तुला बरोबर आहे, मी 100% तुला मानतो,
हं.
नियमानच बोलायला लागेल त्याच्यासोबत तुम्हाला. तुम्हाला नियमानच सांगा लागेल.
हं. नियमानं सांगा लागेल.
बरोबर आहे, नियमान तुमचं
हां.
हा, ते
बरोबर आहे, पण विषय असा आहे
हं.
त्याचा मुद्दा तोच आहे.
का आपल्या गावात तो लाभ होत आहे ना, हे महत्वाचं आहे.
लाभाशी काही लेनदेन नाही.
हा,
जे
लाभाशीच देणे नाही.
मग मग तो बरोबर आहे.
काम जे ज्या पद्धतीने चालू आहे. आता मला सांगा, त्याचं बरोबर आहे, त्याचं बरोबर.
लाभ.
आता मनरेगामध्ये काम ज्या पद्धती, आता माझं स्वतःच मनरेगामध्ये काम आपल्या विहिरीचे मंजूर झाले, लेबर लावूनच काम करायचं.
हा हा, होतच नाही.
मनरेगाचे ते लेबरनच काम करायचं होतं त्या, आणि त्याच्याच अकाउंटला पैसे टाकायचे होते.
हा हो, टाकायचे होते, हो,
तर तुमचा विहीर होईल का?
विहीर होईल का तुमची?
होतच नाही.
होत नाही, तुम्ही करू शकत नाही.
हे जे यायचं म्हणणं पडते ते फ्रॉड काम आहे.
हा, त्याचं बरोबर आहे त्या मतानं,
त्याचं म्हणणं बरोबर आहे, पण त्याला नियमावरूनच काम करायचं आहे ना, पण त्या लाभार्थ्याला फायदा होत नाही हे 100% माहीत आहे.
हा हा, त्यांना कसं होते
पण लाभार्थ्याचं
हं.
आपल्या गावात
काम समजा
पण आता 100-100 दिवसाचे आलेच आहे, सगळ्याले कामं देऊ नये म्हणते, वाटप करायचे आहे.
आता समजा यांना सिंचन विहीर करायची, तर सिंचन विहीर करण्यासाठी याच्याकडे लेबर आहे का,
हं.
नाही.
खोदणारे आहे का?
नाही
मग हे करू शकते का? नाही करू शकत. मग यांना टोळी कोटची आणा लागल, शिंदेवायची काम करणारी एक
होणारच नाही.
हा,
टोळी आणा लागल.
पहिलं सर तुम्ही बनवलेच नाही ना तसे.
त्याच्या नावावर पैसे गेले.
जर तुम्ही काम
आम्ही नाही बनवायचं नाही आता.
आपल्या आहे का घोडपेटवाली?
200 रुपयानं रोजी बाया कामाला जाते, तर वृक्षारोपणासाठी येणार नाही बाया 300 रुपया रोजी ना. इथं सकाळी 5-6 वाजेपासून तर रात्री 6 वाजेपर्यंत बाया 200 रुपया रोजीन जाते निंदाले. तर तुम्ही जर तुम्ही सांगितलं 10 वाजेपासून 5 वाजेपर्यंत आम्ही तुम्हाला काम देऊ.
मनरेगाचे नाही का तुम्ही म्हणता ना, मनरेगाचा पूर्ण निकष वाचून घ्या तुम्ही.
मनरेगाचे पाडले.
हा सांगतो, हे बाकीचे जे कामं होते ते 200 रुपये क्युबिक मीटरचे काम होते.
हं.
<laughs> मनरेगाचे काम 120 रुपये क्युबिक मीटर करू शकत नाही.
अरे सरळ सरळ घरी मनरेगामध्ये काय आहे, काम करा त्याचा पैसे.
फुकटच योजना काढली का करू शकत नाही हो.
अरे बाबा, इंजिनियर पेन जर त्या पद्धतीने वागवली ना, टाईट जर केलं ना, तुझे म्हणते ना नियमावर असं जर बोट जर ठेवलं ना तर तुमचा मजुरी काम नाही करू शकत.
हॅलो, हे ग्रामपंचायत मीटिंग चालू आहे.
हे गलत आहे सर. काहून नाही करू शकत? 10 ते 5 वाजेपर्यंत पूर्ण निकषच आहे त्याचे. तर तुम्हाला पाण्याची सोय, सगळ्याची सोय देऊनच आहे ना. 10 ते 5 वाजेपर्यंत मजूर काम नाही करत.
120 रुपये क्युबिक मीटरची माती, 120 रुपये.
वृक्षारोपणमध्ये.
हो, कुठलंही गड्डे करायचं जरी असेल, 120 रुपये क्युबिक मीटरची नाली समजा नियमावर पक्क बोट ठेवलं त्यानं, लांबी रुंदी त्याला सगळं जर मोजलं तर तो माणूसच तुमच्या कामाला नाही, दुसऱ्याच दिवशी नाही.
हा.
पेमेंटही नाही होत तुझे.
अशीच गोष्ट कुठं झाली माझ्याकडे रेंजाबोडी होती. काम करणारे लेबर, पण तो इंजिनियर एवढा हे होता का तो मापेच तसा, तर लेबर म्हणे आम्ही नाही येत.
आणि 4-4 महिने पेमेंट नाही होत त्याचं, येतच नाही काम.
शेवटी सर.